नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे. बघा आपण आलो आज हॉटेलवरती मामा भांजे, तुम्हाला पाठीमागं दिसतं इकडं. आणि हायवे बघा, हायवेटच आमचा अंबाजोगाई आणि इकडं आडस पेट्रोल पंपाच्या शेजारी इंडियन ऑइल दिसतंय तुम्हाला पेट्रोल पंप समोरचा. आणि इकडं योगेश्वरी मंगल कार्यालय आणि ह्या दोन्हीच्या मधात इकडे दिसते मामा भांजे hotel. तर इथं तुम्हाला इथं बघा बोर्ड दिसतोय तुम्हाला, सगळं संपूर्ण व्हिडिओ दाखवतो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपण जाणार आहोत मधी, तर मग आवडल्यास लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. हे बघा इकडं हे एक तुम्हाला दिसते तिथं नाव hotel mama bhanje, veg non veg kanduri mutton bhakar special चुलीवरलं mutton. तर बघा लोकेशन दिले अंबाजोगाई आडस रोड आणि आडस तालुका केज जिल्हा बीड या ठिकाणी. तर चला आपण जाणार आहोत मधी. तर बघा आता व्हिडिओ संपूर्ण. तर हे बघा पाठीमागं आपलं दिसतं हायवे, तुम्हाला दिसतंय काय? तर बघा हे कसं आहे आडस आणि अंबाजोगाईचा हायवे दिसतोय तुम्हाला. हे बघा आता आपण आलो मधी. हे बघा इकडं हे कॅबिन आहे मामा भांजे श्री गणेश लस्सी बिस्सी तुम्हाला सगळं मिळतं इकडं. बघा इकडं आता हे किचन आहे इकडं. बघा हे किचनचं कसं आहे बघा, इकडं अंडे, इकडं मटण बिटन सगळं ओके मध्ये. इकडं शिजण्यासाठी ह्यांचं साहित्य सगळं लावलेलं आहे. बघा इकडं आपलं आता इथं शिजलेलं आहे मटण, तर दम देण्यासाठी थोडंसं राहू दिले. आणि इकडं बघा हे असं आहे बघा हे सगळं किचन. आणि हे बघा हे काय बहुतेक लसणाचं दिसतंय पेस्ट, लसणाचं पेस्ट आहे ना, हा लसणाचं पेस्ट आहे. बघा हे अंडी हे सगळं इकडं म्हणजे सगळं भेटतं इकडं. बघा फ्रीज आहे सगळं तुम्हाला व्यवस्थित. आणि इकडं आता आपलं शिजलंय बरं का मटण, तर थोडंसं आता चकण्याला घ्यायचंय म्हणजे थोडंसं, तर तुम्हाला बाहेरून थोडंसं अजून दाखवतो म्हणजे मग तुम्हाला समजेल सगळं. तर बघा पाठीमागे दिसतंय तुम्हाला, ह्या बघा तरी लुक सगळा बघा. हे पाठीमागं तुम्हाला दिसतंय इकडं इंडियन ऑइलचं पेट्रोल पंप. आणि ह्या बघा हे असं दिसतंय बघा हे लांबून मामा भांजी असं. आणि समोर तुम्हाला गाडी लावण्यासाठी पण जागा आहे बघा इकडं असं. इकडं आपलं इंडियन ऑइल ज्याला पेट्रोल किंवा ऑइल डिझेल पिझेल काय जे टाकायचे ते तिकडे दिसतंय. आणि रोड पण हवे व्हायला लागलाय एकदम, आता हे नवीनच रोड झाला बघा. हे तुम्हाला येण्या जाण्यासाठी व्यवस्थित असा मार्ग आहे. तर चला तुम्हाला आता दाखवतो भाजी होणार आहे आपली थोड्याच वेळामध्ये. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. तर बघा इथं पाणी म्हणजेच हात धुण्यासाठी इथं असं लावलेलं आहे. तर इथं आपल्याला हात आहे त्यात, तर त्यासाठी लावलेले हे बघू शकता. पोलो कंपनी नळाची दिसती बघा. हात धुण्यासाठी इकडे हँडवॉश पण ठेवलेले आहे बघू शकता.
हाव. तर मंडळी बघा, इकडे एक, दोन, तीन, चार कोपऱ्यात एक आणि हे पाच नंबरचा, असं पाच कॅबिन आहे तिकडं बसण्यासाठी. बघा, फॅनची व्यवस्था केली, लाइटिंग हे ते सगळं. वरून पत्र लावले तर उजेड येण्यासाठी खिडकी आहेत चौकून. आणि बघू शकता हे सगळं असं आतमधून दिसतंय. बघा, इकडे कॅबिन आहे हे व्यवस्थित, इकडे कूलर लावले आणि रस्ता दिसतोय इकडून.
काळ्या मिठाच्या बाजूला घे, चल. नाव बरं माझ्या वागा बाळू खाली ठोका काय.
खाली ठेव, ठेव ठेव खाली.
बरं, थांबतो थांबतो. तिकडे घे पलीकडे.
कलेजी मचू.
थांब, हुडकायला मी ते बघायला लागलो आधी का.
ह्या ताटात एक इकडं.
इकडे एक, इकडे एक या.
अरे इकडली माया कसं राहणार?
तुला लागते का बरं? राहून तुला. चल टाक.
ते मटन एक एक पीस काढून घे बाया.
माझ्या मटण बरोबर करणार आहे. कसं का करा? थांब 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 थांब, टाकतो मी. टाक बाजूला.
थेंबे थेंबे तळे साचे.
काय कर, सोप वाट्या दोन
भाकरी घेऊन ये.
ठीक पाणी आणि दोन वाट्या.
भाजी याच्यात टाकून मला मला एक वाटी सूप आण.
दोन आणा ना.
कोणती भाजी?
मला मटण
आणि
मी काय तुला म्हणलं मग, एकदा माणूस एकदा माणूस डबल जात नाही. फक्त नावावर करणार आहे
एक नंबर.
तो पन्नास रुपये
आणि मग रुपया पोहोचत व्हायला ना बरोबर आपली तर.
कसं काय
काढ नको खाली.
हा बघा, हे झाले किती? चारशे. हे रुपये झाले पाचशे. एक, दोन, तीन, चार, पाच. सो कम पड गया.
द्या ना तुम्ही आता.
कुठे आमच्या हो का, एवढेच उरले उरले. याच्यात आता वीस रुपयाचा कुठे देणार तो? इथे राहिले वीस रुपये.
पन्नास आणि हे पन्नास
आला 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 आलं गणती आलं, गणती आलं, गणती आलं.
आलं की अकरा झाले. आता डबल काय मापायची चालली
रुपये मिस्त्री कोण घेतले किती हे ध्यानात ठेवावं लागतं, बरोबर आहे का असं?
किती घेतले आता?
आता?
तुमच्याकडून आता तुमच्याकडून रुपये साडेतीनशे रुपये, बरोबर?
हम्म.
तर देणार पा.
हा, बरोबर आहे. त्याच्यामुळे म्हणून आपलं ध्यानात ठेवावं लागतं.
साडे तेराशे रुपये दिले मी.
साडेचारशे होय, बरं.
असं जरा.
चालू करायला.